महापालिकेत जागतिक योग दिन साजरा. मनपाच्या वतीने जनतेमध्ये योगासंदर्भात जनजागृती केली जाणार. अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी. देशामध्ये जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून आज ahmednagar महापालिकेतील अधिकारी कर्मचारी यांनी एकत्र येत योगाचे महत्त्व समाजाला पटवून देण्याचे काम केले. भविष्यकाळात नगर शहरातील जनतेमध्ये योगासंदर्भात जनजागृती केली जाणार आहे. योग हा व्यायाम नसून एक जीवन पद्धत आहे. योगामुळे शरीर, मन, बुद्धी या सर्वांवर चांगला परिणाम होत असून आनंदीमय जीवन जगता येत असते. शासकीय कर्मचारी यांना काम करीत असताना ताणतणाव निर्माण होत असतो. मात्र दैनंदिन योग साधनेच्या माध्यमातून आपले शरीर निरोगी आणि सुदृढ राहत असते. त्यामुळे आपण समाजामध्ये चांगले काम करू शकतो, असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी केले. ahmednagar महापालिकेच्या वतीने जागतिक योग दिन उत्साहात साजरा केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, प्रकाश लोखंडे, उपायुक्त विजयकुमार मुंडे, उपायुक्त श्रीकांत साताळकर, जल अभियंता परिमल निकम, शहर अभियंता मनोज पारखे, आस्थापन विभाग प्रमुख मेहर लहारे, इंजिनियर गणेश गाडळकर आदींसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी प्रकाश लोखंडे आणि डॉक्टर भावना पेंदम व बेलेश्वर पेंदम यांनी योगाचे प्रशिक्षण दिले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.